नेहमीप्रमाणेच नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात माझे दिलीप थोरात ब्लॉग्स हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, आज आपण जी सत्य घटना पाहणार आहोत या मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये, या सत्य घटनेचं नाव आहे मित्राचा बळी. आता काय असतं की दोन मित्र असतात, अगदी जिवलग मित्र, आणि ह्या मित्रांचं एकमेकावर प्रेम असतं आणि या मैत्रीचं रूपांतर हळूहळू व्यवसायामध्ये होतं आणि दोघे मित्र भागीदारीमध्ये व्यवसाय चालू करतात पुण्यामध्ये. तर मित्रांनो, त्यातील एका मित्राची एक मैत्रीण असते आणि पुढे काय होतं की हा जो व्यवसाय सुरू केलेला आहे त्या व्यवसायामधून किंवा त्या व्यवसायातील आर्थिक काहीतरी कारणांवरून या दोन मित्रांमध्ये आणि ही जी काही एका मित्राची मैत्रीण असते त्या मैत्रिणीवरून ह्या दोन मित्रांमध्ये वितुष्ट निर्माण होतं. आता याच्यामध्ये भांडणं निर्माण होतात, वितुष्ट निर्माण होतं आणि ते एवढं टोकाला जातं की याच्यामध्ये एका मित्राचा बळी जातो. मित्रांनो, आता नेमके हे दोन मित्र कोण, त्यांनी कसला व्यवसाय चालू केला, ही मैत्रीण कोण, कुणाची मैत्रीण, आणि ह्या मित्राचा दुर्दैवी अंत झाला तो कसा झाला तोच आपल्याला या व्हिडिओमधून पाहायचा आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. आता वळूया मुख्य विषयाकडे. तर हे जे दोन मित्र, यापैकी गणेश विठ्ठल लाड हा एक मित्र की जो मूळचा रहिवासी आहे बारामतीचा, पण व्यवसायासाठी तो पुण्यामध्ये आलेला आहे. आणि या गणेश विठ्ठल लाडचा दुसरा जो मित्र आहे त्या मित्राचं नाव आहे अभिजित गणेश गोळे, वय वर्ष 25, हा मूळचा भोसरीचा, पुण्यातील भोसरीचा. तर या दोघांचं चांगली मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर मगाशी मी म्हटलंच की त्यांनी व्यवसायामध्ये केलं. ते दोघांनी बसले, दोघांचा प्लॅन ठरला आणि प्लॅननुसार त्यांनी पुण्यामध्ये एक व्यवसाय चालू केला, एक सुंदर कॅफे चालू केलं दोघांच्या भागीदारीमध्ये. तर या दोन मित्रांच्या भागीदारीतून उभं राहिलं एक सुंदर कॅफे.
कॅफे अगदी सुंदरपणे चालू होतं आणि त्याच्यामध्ये या भागीदारांमध्ये जो गणेश होता त्या गणेशची एक मैत्रीण पण होती. पण त्या मैत्रिणीवरून यांच्या दोघांमध्ये वारंवार खटके उडत होते. कदाचित गणेशला मैत्रीण आहे हे अभिजितला कुठंतरी पचत नसेल किंवा अजून काही कारण असेल, I don't know. तर त्या मैत्रिणीला आपण प्रिया असं नाव देऊ आणि या प्रियावरून ह्या दोघा मित्रांमध्ये वारंवार वाद होत होते. आणि हळूहळू काय झालं की हे वाद अगदी टोकाला जाऊ लागले आणि याची कल्पना त्या प्रियालाही होती की आपल्यामुळे या दोघांमध्ये वाद निर्माण होत आहेत. परंतु वाद करणारा कदाचित अभिजित असावा, कारण ह्या दोघांची, गणेश आणि त्या प्रियाची मैत्री त्याला पाहवत नसेल किंवा अजून काही कारण असेल, आपण त्याच्यावर जास्त न बोललेलं चांगलं. आता काय होतंय की हळूहळू या अभिजितला गणेशच्या कॅफेमधील आर्थिक व्यवहाराबद्दल शंका निर्माण व्हायला लागली. त्याला कारणं अनेक असतील, पण आर्थिक व्यवहारावरून शंका निर्माण व्हायला लागली आणि या शंकेचं जे रूपांतर आहे ते यांच्या वादामध्ये निर्माण झालं. पार्टनर म्हटले, भागीदारी म्हटली का हा प्रकार थोडासा येतोच. आणि ही तरुण मुलं 25-30 25-30 वयातली, त्यामुळं थोडेसे गैरसमज, समज गैरसमज हे येतं आणि त्याच्या ह्या सगळ्या मधून हे आर्थिक वाद व्यवसायावरून निर्माण झाले. बरं, ते आर्थिक वाद व्यवसायात तर झालेच, परंतु ही जी कोण प्रिया होती गणेशची मैत्रीण, तिच्यावरूनही वाद सुरू झाले. म्हणजे दोन्ही बाजूनी वाद सुरू झाले आणि ते वाद त्या दोघांचे एवढे टोकाला गेले मित्रांनो की एका मित्राने ह्या दुसऱ्या मित्राचा काटा काढवायचा प्लॅन तयार केला. एका मित्राने या दुसऱ्या मित्राचा असा प्लॅन केला की याला आता उडवायचं. इतक्या भयानक विचारसरणीपर्यंत हा मित्र गेला. आता एक दिवस टोकाच्या भांडणानंतर या अभिजितने मी रेल्वेच्या रुळावर किंवा रेल्वेखाली जीव देतो अशी गणेशला धमकी दिली आणि तो अभिजित सरळ आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या दिशेने त्या रेल्वे रुळावरून जीव देण्यासाठी निघाला. बघा आता, अभिजितने याला धमकी दिली गणेशला आणि आकुर्डीच्या दिशेने रुळावरून तो जीव देण्यासाठी रेल्वेखाली तो निघालेला आहे. आता गणेश हा विचार करतोय की अरे आर्थिक वाद आहे ते आपण कसे पण मिटवू शकतोय.
मैत्रिणीचा वाद आहे, तो कसाही मिटू शकेल, परंतु आपला जो मित्र तापलेल्या डोक्याने किंवा रागाने हा जीव द्यायला गेला आहे हे बरोबर नाहीये. गेलेला मित्र परत मिळणार नाही. एक सृजनशील माणूस म्हणून गणेशचं हृदय कुठेतरी ते पिळवटून आलं आणि गणेशही या आपल्या मित्राच्या पाठीमागे त्याचा जीव वाचवण्यासाठी धावला. पण एक गोष्ट नक्की की रेल्वे रुळावर जीव देण्यासाठी हा जो अभिजित उभा होता त्याचं डोकं पूर्ण शांत होतं. का तर त्याने गणेश बरोबर आत्महत्या मी करतोय असा बनाव केला होता, म्हणून तो जे काही करत होता तो अगदी शांत माइंडने, सायलेन्स माइंडने ते सगळं प्रकरण करत होता. आणि गणेश मात्र माणुसकीच्या दृष्टीने या अभिजितला वाचवण्यासाठी रुळावरून या अभिजितच्या दिशेने धावत होता. आणि मित्रांनो, इतक्यातच इतक्यातच भोंगा वाजवून किंवा हॉर्न वाजवून ट्रेन आली समोरून आणि आणि ट्रेन धडधड करत निघून गेली पुढे. मित्रांनो, एका मित्राच्या देहाची चाळण करून ही ट्रेन निघून गेली होती. एक मित्र आज रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. भयानक झालं होतं सगळं. पण नेमका याच्यातला कुठला मित्र गेला आणि कुठला मित्र राहिला हेच आपल्याला आता पुढे पाहायचंय. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जशी समोरून ट्रेन हॉर्न वाजवत या अभिजितच्या दिशेने येत होती तसा अभिजित अतिशय सावध झाला. ट्रेन अगदी क्षणाच्या अंतरावर यायच्या अगोदरच अभिजितने पलीकडे म्हणजे रेल्वे ट्रॅकवरून पलीकडे उडी घेतली आणि या ट्रेनच्या धडकीत गेला तो गणेश. ट्रेनने अगदी जोरदार धडक गणेशला दिली आणि आता सारं शांत झालं होतं. ट्रेन धडधड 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 करत निघून गेली. पाठीमागं गणेशचा मृतदेह पडलेला होता रक्ताच्या थारोळ्यात. तो आता अगदी शांत झालं होतं. त्याचं जीवनयात्रा त्याची इथेच संपली होती. मित्रांनो, या गणेशला रक्ताच्या थारोळ्यात पडलेला या अभिजितने पाहिलं.
ज्या ज्या गणेशने आपल्याला वाचवण्यासाठी एवढी धडपड केली, धावत आला, त्या गणेशला फसवून अभिजितने मारलं होतं. म्हणजे जरी त्याचं कारण ती ट्रेन असेल, परंतु त्याला फसवलं होतं ते अभिजितने फसवलं होतं. गणेश बरोबर बनाव केला होता तो अभिजितने बनाव केला होता, कारण गणेशचा पूर्ण विश्वास या मैत्रीवर होता. त्याचा देह आता बाजूला रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. आणि मित्रांनो, या अभिजितने या गणेशच्या मृतदेहाकडे पाहिलं आणि हा जो काही गणेश आहे त्याला कुठेही म्हणजे एखाद्या हॉस्पिटलला वगैरे भरती करायचं हा डोक्यात प्रथमदर्शनी तुमच्या आमच्या किंवा सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये येतो, पण अभिजितच्या मनामध्ये असा काही प्रकार आला नाही. तो सरळ गणेशला बघितलं त्याने आणि तो तिथून निघून गेला. मित्रांनो, गणेशला तसंच सोडून, गणेशची काय म्हणतात बॉडी तशीच सोडून हा अभिजित निघून गेला. आज खऱ्या अर्थानं एका मैत्रीला बट्टा लागला होता मित्रांनो. एका मैत्रीचं किळसवाणं रूप आज दिसत होतं. हे सगळं लक्षात आल्यानंतर गणेशच्या वडिलांनी स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये या अभिजित विरुद्ध गुन्हा दाखल केला आणि हा गुन्हा दाखल केल्यानंतर स्थानिक पोलिसांनी या अभिजितला अटक केली किंवा त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. तर मित्रांनो, आता इथेच थांबतो आणि पुन्हा येतोय येणाऱ्या गुरुवारी लवकरच एक नवीन सत्य घटना घेऊन. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो. जाता जाता एक विनंती करतो, अहो मैत्री करायची असेल तर ती मैत्री सांभाळा, शेवटपर्यंत सांभाळा, नाहीतर मैत्री करू नका. अशी दगाबाजी करू नका, मैत्रीमध्ये अशी दगाबाजी करू नका. नमस्कार.